50 किलोच्या आत पाहिजेत.
हा गेम मी यूट्यूबला अगोदरच शेअर केलेला आहे, तर तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही हा गेम पाहू शकता. आणि ना इथे मॅप्रोमध्ये आम्ही तो गेम खेळायला दिल्यानंतर आम्ही इथे पुढे आलोत आणि इथे खूप सुंदर असं छान पाणी इथे पडत होतं वरून आणि इतकं निथळ पाणी होतं ना. आणि यामध्ये खूप मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या रंगाच्या खूप छान अशा माशा होत्या. खूप सुंदर छान वाटत होतं आणि सकाळचं वातावरण होतं, त्यामुळे खूप मस्त वाटत होतं इथे. आणि तर मी इथला देखील शूट घेतलेला आहे, जवळून देखील घेतलेला आहे माशांचा देखील, तर तुम्हाला मी हे शेअर करते पुढे. आणि हे मॅप्रोच आहे पूर्ण, हे भरपूर मोठं मॅप्रो आहे आणि मध्ये ना खूप छान अशी मज्जा देखील आली. छान छान टेस्टी टेस्टी खायला देखील पदार्थ मिळाले आणि ते पण फ्री बरं का. तर तुम्ही देखील आलात ना तर इथे सगळं टेस्ट देखील करा आणि खूप टेस्टी टेस्टी देखील आहेत आणि बिस्किट्स वगैरे पण खूप छान छान आहेत, स्नॅक्स देखील आहेत. आणि खाकरा तर आम्ही ट्राय केलाच नाही, तो राहूनच गेला, कारण की ना सगळं इतकं छान छान होतं ना, ते पाहण्यामध्ये खूप मग्न झालं होतं. इकडे धाव तिकडे धाव, इकडचं पाहायचं का तिकडचं पाहायचं, वेळ तर कमी आहे आपल्याकडे.
तू
वहिनी अर्धा किलो.
नाही जास्त आहे.
आणि काही गोष्टी आमच्या राहून गेल्या, पण नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ ना तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करू, पूर्ण पाहू आणि पूर्ण छान असं शूट देखील करू, जेणेकरून ना तुम्हाला देखील दाखवता येईल आणि आमच्या देखील छान अशा आठवणी राहून जातील.
आम्हाला खूप मजा येईल तेव्हा, आम्ही खूप मजा करेल तिथं.
भूक तर लागू दे ना प्रतिभा.
हो ते झालं.
पोट फुल आहे, मजा नाही ना, टेस्ट नाही लागणार आपल्याला.
थोड्या वेळाने, आता नाही, आता
भेटला मिनी एवढा.
वाउचरमध्ये आणि ते चॉकलेट जिंकली ते त्याच्यामध्ये ना, छान आहे, टेस्ट आहे ना. चला.
बर्फ बर्फ हा बघा डान्स करतो.
चला.
टिंगे टिंगे टिंगे.
चला मग पुढे जाऊया आपण आणि छान छान प्लांट्स पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता इतके सुंदर.
निहान एकटा जाऊ नको बोलले ना.
वाव, किती छान वाटतात का.
अरे निहान बस ना शांत.
मला डोळेच उघडता येत नाही पुन्हा. मॅप्रो मॅप्रो मॅप्रो. Wow, peace lily. असं मला खूप आवडते प्रतिका. हे ग्रीन कोणतं आहे?
ऍपल वाला ग्रीन.
ॲपल.
सेम ॲपी पीस सारखंच आहे.
मॉजिटो आहे, मॉजिटो. अरे, खूप गोड आहे रे, मला पण नको.
मला नाही आवडत.
सोडून टाक, मला पोरांना बोलव.
गोड आहे, जाम गोड आहे.
मला पण नाही प्यायचं. वैदू, हे टेस्ट कर.
खूप गोड ना?
हा, खूप गोड आहे.
गोड आहे, जास्त गोड बोललो. इकडे इकडे आयटम दिले. ये सुनील.
गोड आहे, जास्त गोड. यश, ते ज्यूस टेस्ट कर. हे प्राइस काय आहेत ग याचे?
जे ज्यूस ना पाण्यामध्ये बनवायचे आहेत ते तर मला नाही आवडले, पण जे मिल्कमध्ये मिक्सवाले आहेत ना ते मला खूप आवडले. आणि हे जे आहे ना खाकऱ्याचं सेक्शन आहे वेगवेगळे.
मॅप्रो गार्डनमध्ये वेगवेगळे चॉकलेट्स, ज्यूस, स्ट्रॉबेरी खूप आहे.
चला मग पाहूया आम्ही काय काय फ्रीमध्ये टेस्ट करणार आहोत आणि फ्रीमध्ये काय काय खायला मिळतं आहे आम्हाला.
काय
तर चला मग पाहूया.
काय आहे?
हे काय?
निहान, निहान, निहान.
Thank you. हे स्वीट चिली आलं आहे आणि ते चीज. एक मिनिट. 234, 30 ग्राम ना? 300, 300 ग्राम.
मॅडम, याचा कोणता?
हे बघा, buy any 1 kg jam, get another 1 kg free. 1 kg आहे ना, आपण दोघींमध्ये घेऊ शकतो.
चांगलं आहे ना मग. हो, घेऊ शकतो.
हे 1 kgच आहे ना?
बघ, कोणता आहे? मँगो आहे.
अनदर फ्री. आपण काय पण घेऊ शकतो. तुम्हाला वेगळं घ्या, मला वेगळं. हे बघ, ऑरेंजवाला पण आहे.
ऑरेंज मला एवढं नाही लागणार टेस्ट.
स्ट्रॉबेरी नको.
काय आहे?
पण आता मँगोवाला आहे, ते आता सीझन नाही आहे, त्याच्यामुळे ते स्टोअर केलेलं आहे.
297.
किती झालं तरी
मग सगळं तेच असणार ना?
नाही, स्ट्रॉबेरीज आहेत त्या इथल्या फ्रेश आहेत.
चॉकलेट सिरप आहे ना?
क्रश आहे, स्ट्रॉबेरी क्रश.
बघा ना.
कितीला आहे हे पण?
सगळ्यात पहिला इन्ग्रेडियंट आहे शुगर.
हो, शुगर शिवाय काहीच नाही.
हाय कंटेंट.
हो, आणि हे काय?
Liquid glucose.
Butterscotch आहे हे पण ना. रेट ग 297 ना?
पिझ्झा सॉस मॅप्रोचा.
मग आता मॅ टोमॅटोची फार्मिंग मला आणखी दिसली नाही इथं.